वर्ध्याच्या भूगाव ते वर्धा या मार्गावर शेकडो मोठमोठे खड्डे पडलेत. जवळपास 5 ते 7 किलोमीटर पर्यंत खड्डे पडल्यानं दररोज अपघातांच्या संख्येत वाढ झाली. भुगाव इथले रहिवासी यांना एकच रस्ता असल्यामुळे याच मार्गावरून दररोज ये-जा करावी लागते. एओनिथ स्टील कंपनीच्या गाड्यांनी रस्ता खराब केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. दरम्यान भुगावच्या खड्ड्याच्या रस्त्यावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
अशा पद्धतीचा खड्डा आणि काय नेमका त्रास?
जोपर्यंत कोणी मरत नाही तोपर्यंत हे रस्ता बनवू शकत नाही. कोणीच लक्ष देत नाही याच्यावर. गाववाल्याले, सरपंचाले म्हणा, ग्रामसेवकले म्हणा, काहीच लक्ष नाही देत.
किती दिवसापासून त्रास आहे?
ह्या कमसे कम 5-6 वर्षापासून त्रास आहे तसाच.
तुम्ही काय सांगाल, नेमका काय त्रास आहे, किती दिवसापासून त्रास आहे?
हो, 7-8 वर्षापासून त्रास आहे, पण ते जाण्या येण्यासाठी खूपच खराब, रोड खराब आहे.
अपघातांची संख्या वाढली आहे.
हो, त्या दिवशी पडले स्कूटीनं किती त्रास आहे, किती पाण्यापावचा त्रास आहे, किती पडते.
हो, वाढले.
आणि पुन्हा शिफ्ट सुटे 10 वाजता, त्याच्यामुळे खूप त्रास आहे लोकांना, जनतेला. आता मी तर भुगा मला जाच लागेल आता दुधा धंदा असल्यामुळे, नाही का.
इकडल्या शेतकऱ्यांना देखील या रस्त्याच्या खड्ड्यामुळे फटका बसतो.
हो, पुरा फटकाला. जे भुगाव जळगाव जे शिप आहे कंपनी आष्टा तळेगाव म्हणून देऊन जाते, खूप त्रास, खूपच त्रास.
याचं काही निवेदन वगैरे दिलं नाही का?
हो, दिला, रणजित दादा कांबळ्याला दिला, थोडं साहेबाला दिला, पण इकडे दुर्लक्ष करते साहेब, कोणीच नाही करत आहे, कंपनीवाले करत नाही, सरपंच करत, कोणीच नाही करत.
रस्ता नसल्यामुळे हा संपूर्ण रस्ता आता खड्ड्यात गेला की काय असं चित्र या संपूर्ण रस्त्यावर निर्माण झालेलं आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मी मिलिंद आंडे, zee 24 तास, Wardha.
Zee 24 taas.